गंगेमध्ये नालं आमचं बी घोडा यंदा गंगेमध्ये नालं गेल्या महिन्यात कारभारी रिटायर झालं गेल्या महिन्यात कारभारी रिटायर झालं मले मने राणी पास्त तुले चाय मले मने राणी पास्त तुले चाय मी म्हणलं आज सूर्य उगवला का नाही मी म्हणलं आज सूर्य उगवला का नाही पहिल्याच घोटात आला प्लॅस्टिकचा वास पहिल्याच घोटात आला प्लॅस्टिकचा वास लमच्यानं गायणीचा केला ना लमच्या ना गायणी केला पुढे पुढे चाल म्हणे राणी बाजारात जाऊ चाल म्हणे राणी बाजारात जाऊ येताना जोडीनं भेळपुरी खाऊ येताना जोडीनं भेळपुरी खाऊ नशिबांना माया खाल्ली अशी माती नशीबान माया खाल्ली अशी माती शेजारणीच्या थैल्या साहेबच्या हाती थैल्या साहेबाच्या हाती स्कूटरवर मांडून शेजारी घरी स्कूटरवर मांडून शेजारी आणली घरी आणि घरच्या थैल्या उचलाले हे हमालिन बरी घरच्या थैल्या उचलाले हे हमालीन बरी कायची वेळ नकायची पुरी बढ़िया तिसरं कड शेवटचा कड नाही तिसरं दिवसभर फेसबुक वर पडलाच राहते दिवसभर फेसबुक वर पडलाच राहते कुंदीचा फोटो झूम करू करू पाहते कुंदीचा कुंदी फोटो झूम करू करू पाहते मग मीना एक दिवस तिले घरीच बोलावलं थेट मग मीना एक दिवस तिले घरीच बोलावलं थेट साडी दिली म्हणलं हे घे भाऊबीजेची भेट <laughs> हे भाऊबीजेची भेट कुंदाबाईशी जोडलं बहीण भावाचा संबंध कुंदाबाईशी जोडला बहीण भावाचा संबंध तवापासून आमच्या घरचं फेसबुक बंद पान लागलं पिकू शेवटलं कडवाय पान लागलं पिकू डेट आहे हिरवा पान लागल पिकू देठ हिरवा या देठाचं हिरवं पण कौतुकानं मिरवा या देठाचं हिरवं पण कौतुकानं मिरवा आयुष्य जरी वरण लावा त्याला तडका आयुष्य जरी वरण लावा त्याला तडका काळजी घ्या एवढी का उडू नये भडका काळजी घ्या एवढी का उडू नये भडका हे हिरवं पण सांभाळताना नऊ आलं ना गेल्या महिन्यात कारभारी रिटायर झालं